Sanej Ayurvedic food supplement and medicine. पिंपळे गुरवमध्ये 14 वाहनांची तोडफोड करणाऱ्या दोघांची पोलिसांनी काढली धिंड. दहशत माजवण्यासाठी पिंपळे गुरव येथील काटेपुरम चौकातील मयूर नगरीजवळ दोन तरुणांनी 14 वाहनांची तोडफोड केली होती. सदर दोन्ही आरोपींना अटक केल्यानंतर मंगळवार दिनांक 17 रोजी सायंकाळी 5:30 वाजताच्या सुमारास घटनास्थळी नेत परिसरातून धिंड काढण्यात आली. 14 वाहनांची तोडफोड करणाऱ्या दोघांची धिंड. दहशत माजवण्यासाठी पिंपळे गुरव येथील काटेपुरम चौकातील मयुरी नगरीजवळ दोन तरुणांनी 14 वाहनांची तोडफोड केली होती. सदर दोन्ही आरोपींना अटक केल्यानंतर मंगळवार दिनांक 17 रोजी सायंकाळी 5:30 वाजताच्या सुमारास घटनास्थळी नेत परिसरातून धिंड काढण्यात आली. पिंपळे गुरव व नवी सांगवीत दहशत माजवण्यासाठी दोन तरुणांनी 14 वाहनांची तोडफोड केली होती. तसेच पत्ता न सांगितल्याने गतिमंद तरुणावर कोयत्याने वार करून त्याला जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता. ही घटना रविवार दिनांक 15 रोजी पहाटे 4च्या सुमारास घडली होती. सांगवी पोलिसांनी दोन्ही आरोपींना काही तासातच जेरबंद केले. शशिकांत दादाराव बनसोडे वयवर्ष 24 राहणार रहाटणे आणि प्रथमेश अरुण इंगळे वयवर्ष 18 राहणार रामनगर रहाटणी अशी अटक केलेल्या आरोपींची नावं आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 4 ते 5 दिवसांपूर्वी पिंपळे गुरव येथील मयुरी नगरी हाऊसिंग सोसायटीजवळ लाला पाटील आणि त्यांच्या साथीदारांनी दोन जणांवर जीवघेणा हल्ला केल्याची घटना घडली होती. या घटनेचा बदला घेण्यासाठी आरोपी बनसोडे व इंगळे हे पहाटे 4च्या सुमारास लाला पाटील यांचा शोध घेत होते. यावेळी राजेश हा घराबाहेर उभा असताना आरोपींनी त्याला लाला पाटील यांचा पत्ता विचारला, मात्र त्यानं पत्ता न सांगितल्याने तसेच त्यानं कारच्या काचा फोडताचं पाहिल्याने आरोपींनी राजेशवर कोयत्याने वार करून त्याला जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता. या प्रकारानंतर आरोपी बनसोडे व इंगळे यांनी आपला मोर्चा मयूरनगरीकडे वळवला. जाताना रस्त्यात दिसतील त्या वाहनांवर कोयत्याने वार करून काचा फोडल्या होत्या. तसेच कोयते हवेत फिरवून दहशत माजवत आरोपी पसार झाले होते. घटनेची माहिती मिळताच सांगवी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. तोडफोडीचा प्रकार परिसरातील CCTV फुटेजच्या आधारे सांगवी पोलिसांनी तपास करत काही तासातच आरोपींच्या मुसक्या आवळल्या होत्या. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Pacha Peth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.